हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आंबे घेण्यासाठी मी बाजारात आली तर जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, वारा पाऊस सुरू आहे. इथे मी आंबे घेतलेले आहेत. 1 किलो आंबे घेऊन ते कट करून घेते. बारीक बारीक ते व्यवस्थित कट करून देत आहेत.
इथे मी आंबे कट करून घेऊन आलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे. हळद आणि मीठ. जाडा मीठ असेल तर तुम्ही जाडा मीठ टाका, माझ्याकडे नाही आहे तर मी बारीक मीठ टाकून घेते. मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. इथे मी 2.5 चमचा आहे, जे छोटा चम्मच आहे ते 2.5 टाकून घेतलेले. आणि आंब्याला आपण व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचे. हाताने चोळून घेतलं तरी चालणार आहे. मी अशा पद्धतीने मिक्स करते. आणि हे आंबे झाकण ठेवून आपल्याला पूर्ण रात्र असेच ठेवून द्यायचे आहेत. हळदीच्या ह्याच्यात आणि मिठाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते मुरत ठेवायचे. ह्याला आता भरपूर रात्री पूर्ण पाणी सुटून जाणार आहे. सकाळी आपल्याला ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे.
पूर्ण रात्र मीठ आणि हळद लावून ठेवल्यानंतर बघू शकता किती पाणी सुटलेलं आहे. एकदा आपण मिक्स करून घेऊ त्याच्यामध्ये. आणि हे पाणी आपल्याला पूर्ण काढायचं आहे. एका चाळणीमध्ये ठेवून हे आंबे काढून त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा अशी मी चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण काढून ठेवूयात. पूर्ण पाणी निथळून जाईपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. इथे बघा किती पाणी निघालेलं आहे. हे असं ठेवून उन्हामध्ये मी थोडा वेळ 10 ते 15 मिनटं ते पाणी पूर्ण सुकण्यासाठी ठेवून देणार आहे.
10 मिनटं इथे फक्त मी एका कपड्यावरती रुंद करून ठेवलेले, ते थोडंसं पाणी सुकण्यासाठी, त्याचं ते पूर्ण ड्राय व्हायला पाहिजेत म्हणून मी असं ठेवून दिले. इथे पातेलीमध्ये मी तेल घेतलेले आहे, अर्धा पातेला आहे मी तेल घेतलेलं आहे. ते चांगलं उकळवून घ्यायचे, त्याला हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. ते उकळवून थंड करून घ्यायचे, हलकंसं कोमट ठेवायचे आणि आपल्याला ते थंड करून घ्यायचे. तेल आपला थंड होतोय तोपर्यंत आपण लोणच्यासाठी मसाला करून घेऊयात. इथे मी धणे घेतलेले आहेत, 2 चमचा धणे घेतलेले आहेत. इथे 2 चमचा बडीशोप घेतलेले आहे. इथे जिरा घेतलेला आहे, ते सुद्धा 2 चमचा घेतलेला आहे. इथे राई घेतलेली आहे, ही 150 ग्राम राई घेतलेली आहे. ही अशी साल काढलेली आहे, तिला हलकीशी आपल्याला मिक्सरला बारीक करून त्याच्या डाळी तयार करायच्या आहेत. आणि इथे अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. मेथीचा जास्त वापर करत नाही आहे कारण ते कडू आहे, नंतर मग लोणच्याला कडवटपणा येतो म्हणून आपल्याला ते जास्त घ्यायचं नाही आहे. इथे आपल्याला मसाले थोडे भाजून घ्यायचे. गॅस थोडं मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला धणे भाजून घ्यायचे.
हे सर्व भाजून घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरला घेऊन सगळं बारीक करून घेणार आहे. इथे मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आंब्यांमध्ये. त्याचबरोबर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि घरगुती मसाला टाकून घेते इथे मी. हे 4 चमचा मी मसाला टाकून घेते. आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे याला लागलेलं आहे, त्याच्यावरनं तुम्ही बघू शकता आपला आंबा पूर्ण सुकलेला आहे, अजिबात पाणी नाही आहे, कुठेही ओलसरपणा राहिलेला नाही आहे, व्यवस्थित सुकवून घेतलेला आहे. इथे बघा आंब्याला मसाला किती मस्त लागलेला आहे, सगळीकडे मसाला व्यवस्थित आंब्याला धरून आहे. असाच आपला मसाला आंब्याला लागायला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल आपण कोमट करून घेतलेलं आहे, जास्त गरम ठेवलेलं नाही आहे. ते व्यवस्थित तेलामध्ये मसाला मिक्स करायचा आहे. आणि आपण एक काचेची बरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे आंब्याचं लोणचं भरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आंब्याचं लोणचं केलं तर वर्षभर आंबा खूप छान टिकतं, खराब होत नाही आहे. आंब्यामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवायचं नाही आहे आणि तेलाचं प्रमाण परफेक्ट ठेवायचं आहे. लोणचं खूप छान होतं. ते मस्त टेस्टी असं आपलं आंब्याचं लोणचं तयार झालेलं आहे. खूप मस्त झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.